नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 5 वृत्तपत्रातील जाहिरातींवर बातम्या. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर आपण स्टार्ट करूया. बातमी क्रमांक 1 बघा. क्रिकेटच्या देवाचा जळगावच्या विद्यार्थ्यांना मोलाचा संदेश. जळगाव 6 ऑक्टोबर. एकाग्रता, कष्ट व निष्ठा या 3 गुणांच्या बळावर तुम्ही कोणत्याही क्षेत्रातील यशाचा हिमालय सर करू शकाल, असा मोलाचा संदेश विख्यात क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी येथील विद्यार्थ्यांना दिला. प्रसंग होता येथील आदर्श विद्या मंदिरच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाचा. या महोत्सवाचे उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. आदर्श विद्या मंदिरचा वार्षिक क्रीडा महोत्सव येथील सावरकर क्रीडांगणात सुरू झाला. साक्षात सचिन समोर असल्याने सगळे खेळाडू मन लावून सर्व कौशल्य पणाला लावून खेळत होते. कबड्डी, खो खो, लंगडी हे सर्वच खेळ अत्यंत चुरशीचे झाले. विशेष म्हणजे विस्मरणात गेलेल्या आट्यापाट्या या खेळाची सामने भरवले गेले होते. सचिन यांनी आपल्या भाषणात आट्यापाट्यांचा खास उल्लेख केला. सचिन यांच्या उपस्थितीमुळे विद्यार्थ्यांच्या पालकांनीही गर्दी केली होती. मैदान तुडुंब भरले होते. क्रिकेटच्या देवाचे दर्शन झाल्याने सर्वजण आनंदित झाले होते. तर चला मित्रांनो, या बातमीवरील आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, क्रिकेटचा देव कोणाला म्हटले आहे? पर्याय A Sunil Gavaskar, B Sachin Tendulkar, C Mahendra Singh Dhoni, D Rahul Dravid. सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, कोणता पर्याय बरोबर असेल? क्लिक करून बघूया. ए चुकीचं उत्तर आहे, बी अगदी बरोबर, सचिन तेंडुलकर. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न, यशाचे शिखर गाठण्यासाठी पुढीलपैकी काय आपल्याजवळ असता कामा नये? पर्याय क्रमांक ए एकाग्रता, बी कष्ट, सी निष्ठा, डी आळस. कोणता पर्याय बरोबर असेल? विचार करा, क्लिक करून बघूया. ए चुकीचं उत्तर आहे, बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे, सी निष्ठा हे सुद्धा चुकीचं उत्तर आहे, डी अगदी बरोबर आळस. पुढचा प्रश्न बघूया. सचिन तेंडुलकर यांना कशासाठी निमंत्रित केले होते? पर्याय ए शाळेतील क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाला, बी विद्यार्थ्यांना क्रिकेटचे प्रशिक्षण द्यायला, सी आट्यापाट्या खेळाचे प्रशिक्षण द्यायला, डी सचिन तेंडुलकर यांच्याकडून शाळेला देणगी मिळावी म्हणून. कोणता पर्याय बरोबर असेल?
क्लिक करून बघूया. अगदी बरोबर, ए शाळेतील क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाला बोलावले होते. पुढची बातमी बघूया. बातमी क्रमांक 2, कैद्यांच्या मानसिकतेत बदल. ठाणे, दिनांक 19 जानेवारी. ठाणे मध्यवर्ती कारागृहात सर्वोदय कार्यकर्त्यांनी दिनांक 12 ते 18 जानेवारी 2022 या कालावधीत गांधीजींच्या जीवनावर व्याख्यानमाला आयोजित केली होती. व्याख्यानातील विषयांवर कैद्यांची लेखी परीक्षा घेतली होती. कैद्यांच्या उत्तरपत्रिकातून कैद्यांच्या मानसिकतेत आमूलाग्र फरक पडलेला दिसून आला. कारागृहातून बाहेर पडल्यावर सर्वतोपरी चांगले वर्तन करण्याचा त्यांनी निश्चय केला आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या बातमीवरील आपण प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, वरील बातमीत कोणत्या विषयावर व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती? पर्याय ए कैद्यांच्या जीवनावर, पर्याय बी कारागृहावर, पर्याय सी सर्वोदय कार्यकर्त्यांवर, पर्याय क्रमांक डी गांधीजीच्या जीवनावर. कोणता पर्याय बरोबर असेल? क्लिक करून बघूया. ए उत्तर चुकीचं आहे, बी उत्तर सुद्धा चुकीचं आहे, सी उत्तर सुद्धा चुकीचं आहे, डी उत्तर अगदी बरोबर, गांधीजींच्या जीवनावरती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 2, कैद्यांची लेखी परीक्षा घेतल्याने रिकामी जागा. पर्याय क्रमांक ए त्यांचे वर्तन बिघडले, बी त्यांच्या वागण्यात काहीच फरक पडला नाही, सी त्यांनी आपले वर्तन सुधारण्याचा निर्धार केला, डी गुन्हेगारीमध्ये वाढ झाली. कोणता पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. ए चुकीचा आहे, बी सुद्धा पर्याय चुकीचा आहे, सी अगदी बरोबर, त्यांनी आपले वर्तन सुधारण्याचा निर्णय केला. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 3, व्याख्यानमाला कोठे आयोजित करण्यात आली होती? ठाण्यामध्ये, पर्याय क्रमांक बी कारागृहात, सी ठाण्यामधील मध्यवर्ती कारागृहात, डी सर्वोदय मंडळांच्या कार्यालयात. कोणतं उत्तर बरोबर असेल? क्लिक करून बघूया. ठाण्यामध्ये चुकीचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर, ठाण्यामधील मध्यवर्ती कारागृहामध्ये व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.